नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Marathi Tech Mitra आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेमध्ये ज्यांनी पैसे भरलेले आहेत आणि त्यांचा अर्ज त्रुटीमध्ये आलेला होता, परंतु अशामध्ये काही शेतकऱ्यांनी त्रुटी दूर केली नव्हती. अशा त्रुटी न दूर केलेल्या शेतकऱ्यांचे अर्ज Reject करण्यास सुरुवात झालेली आहे. यामध्ये अर्ज Reject केल्यानंतर तुम्हाला याचे पैसे रिफंड कधी मिळणार आहेत आणि यासाठी काय करावे लागेल यासंबंधीची माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. आपले टेलिग्राम चॅनल तसेच व्हॉट्सअप चॅनल हे असून तेही जॉईन करा, जिथे तुम्हाला मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेसंबंधात अपडेट दिली जाते. मागेल त्याला सोलारच्या वेबसाईटवर अर्जाची सद्यस्थिती चेक केल्यानंतर तुम्ही पाहू शकता अर्जाची सद्यस्थिती काय आहे, अंतिम नकार आणि परताव्यासाठी पात्र, म्हणजे यांचा अर्ज जो आहे तो Reject करण्यात आलेला आहे. Reject का केलेला आहे? होल्डवर असलेल्या कागदपत्रांची अपूर्तता. यांच्या अर्जामध्ये जे आहे ते सातबारावर यांची विहीर बोरची नोंद नसल्यामुळे यांचा अर्ज हा होल्डवर आलेला होता आणि त्यांनी याची कागदपत्राची म्हणजे पूर्तता केलेली नव्हती, त्यामुळे यांचा अर्ज फायनली Reject करण्यात आलेला आहे आणि आता हे परताव्यासाठी पात्र आहेत. आता तुम्हाला रिफंडसाठी काय करावे लागेल? रिफंडसाठी तुम्हाला महावितरण ऑफिसमध्ये जायचे आहे आणि तुमचं आधार कार्ड, बँक पासबुक आणि पैसे भरलेली पावती आणि त्यासोबत एक अर्ज तुम्हाला द्यायचा आहे. अर्जामध्ये तुम्हाला मागणी करायची आहे की तुमचे रिफंड जे आहेत ते तुमच्या ते तुमच्या बँक खात्यामध्ये रिफंड करण्यात यावे. आता हे रिफंड पैसे येण्यासाठी खूप कालावधी लागू शकतो, एक महिना, दोन महिना, तीन महिने असे लागू शकतात. जर तुमचाही अर्ज कुठल्या त्रुटीमध्ये निघाला असेल, जर तुमच्या सातबारावरती विहीर बोरची नोंद नसेल किंवा तुमची सातबारा सामायिक असेल आणि तुम्ही स्टॅम्पवर एन ओ सी जोडलेली नसेल, तुमची विहीर बोर सामायिक असेल आणि तुम्ही त्याची एन ओ सी जोडलेली नसेल, तर अशामध्ये तुमचाही अर्ज Reject केला जाऊ शकतो. त्यामुळं जितक्या लवकर होईल तितक्या लवकर अर्जाची त्रुटीची पूर्तता करा आणि तुमचा अर्ज मंजूर करून घ्या. तर असं हे महत्त्वपूर्ण अपडेट होतं. जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका.